राम राम मंडळी. तर देखा, मी चुलावर स्वयंपाक करेन तो आणि स्वयंपाक करता करता मला जुलीना जोर जोरमा आवाज उना कोकायलना. मी एकदम पटकन तशीच उठणो चुला जाऊन आणि भाकरी वगैरे सगळ्या घरमा ठेव्यात. ती देखा म्हणे परातमा सुद्धा भाकर तयार आहे, टोपलीमा सुद्धा भाकरी शेतीस. आणि मी म्हण राहतो की जुलीना आज पत्ता नाही, जुली कुठे जायला असं मी म्हणीच राहतो. तोपर्यंत मला एकदम आठवण, म्हणजे तिनं आवाज उना आणि मी लगेच दिनेशले सांगा म्हटलं, तू जाय, जुली तिकडे कोकाई राहणी. तर देखा आम्ही इकडे ऊन धावपळ करत लगेच सगळा सगळा आणि दिनेशनी सांग की आई, जुली हेरमा पडी जायले. तर तिना मागे कुत्रा सुटना होतात आणि कुत्रा सुटल्यामुळे ती एकदम हेरमास पडी गई. तर ती ती कशी झेपी राहिनी. तर आम्ही दावा वगैरे आणा, काही भाजीपालाना जो ट्रे असतो ट्रे आणा आणि त्या ट्रेले दावा बांधात. आणि दिनेशना पप्पा आणि मना जेठ आहेत तिकडे बाजूले साईडले, बंडू दादा आणि त्या दोघी जणी पटकन उन्हात आणि त्यासनी ट्रे बांधीसनी हेरमा तो ट्रे सोडा. तर देखा ती आते अशा पद्धतमा आम्ही तिला ते काढाना प्रयत्न करी राहणत. आणि ती बी देखा कितली हुशार आहे की ती सुद्धा ट्रेले पकडी राहिनी, कारण ती इंग्लिश कुत्रं आहे, इंग्लिश कुत्र्याला काही सांगाना काम नाही. तर देखील ती बरोबर ट्रेमा जाई बसनी आणि ट्रेसुद्धा त्यांनी पकडी ठेवले. म्हणजे देखील तुम्ही कितलं विशेष वाटी राहणं मला सुद्धा. ती सुद्धा देखा ते मस्त बटणी, खूप कल्ला करायन ती. पण तिला आता आम्ही अशा प्रकारे तिला काढाना प्रयत्न करी राहणोत. तर देखा तिला काढा ते शेवट. तर जुली एकदम अचानक कसं काय हेरमा पडणे, आमने सुद्धा थोडंसं वाईट वाटी राहतं, कारण ती आमले कधी सोडसन जात नाही. आणि आमनाच घरजवळ एक दुसरं कुत्रं आहे, त्या कुत्रामा गई ती आणि त्या कुत्राने तिनावर हल्ला करा, हल्ला करताच ती हेरमा पडणी, पळायला लागली तर ती हेरमाच पडी गई. तर असं तिला काढ्या त्या ते भरपूर हुशार आहे ती. आणि देखा तिला एकदम थंडी भराई जायची आणि एकदम थरथर करायनी ती आते. तर तिले पाणी काढल्यावर सगळ्यासले भरपूर आनंद जाया, कारण सगळ्याजण घाबरी घेतात की आपले जुली आते आपले काही भेटणार नाही. आणि त्या आनंदामा सगळ्याजणी खुश वेग्यात. आणि ती सुद्धा देखा, तिला सुद्धा आनंदच आहे की मी सुद्धा ते वरून बाहेर गाते. तर असं होतं आज ना काम आमना मागे लागेल.
तर आज खूप अवघड हुई जातं, कारण तिनामा भरपूर जीव शे आमनावाला. आणि ती पण एवढी हुशार आहे. तर त्या मी अशी भाकर टाकी राहतो, भाकर टाकता टाकता मला एकदम आवाज होऊन आणि मी बाहेर चुलावरच भाकर टाक राहतो. आणि आपला वावर जवळ समोर हेर शे, जास्त दूर नाही आहे. तर ती हेरमा जवळ मा कोकायला लागली, मला एकदम आवाज होना. मी भाकरी टाकता टाकता दिनेशला सांगा म्हटलं, "दिनेश, आपली जुली कुठेतरी अटकेल शे, तिना जोरमा आवाज इराना माले." तर तो धावपळ करीस आणि पटकन घ्या द्या खाली तिले, तर त्यांनी देख तिले. तसाच तो पण पळत पळत होना आणि त्यांनी दावा वगैरे लिहिनात आणि ट्रे लिहिना. आणि ट्रेनी आयडिया आपल्या दिनूनी होती. दिनूनी असं बरोबर ट्रे बांधी बांधी ठेवात. आणि दिनेशना पप्पा त्या पण गावात जायला होतात, त्यासले फोन करी बोलावं. त्यासना सोबत बंडू दादा आणि त्या पण होतात, म्हणा जेठ बसेल होतात त्यासना सोबतच. तर त्या दोघी जणी उन्हात, तोपर्यंत दिनूने असा ट्रेले त्या का दावा वगैरे सगळं बांधी ठेवलं होतं पटकन. आणि आम्ही हा ट्रे हेरमा टाका आणि हेरमा बरोबर जुली ते ट्रेमा बरोबर बशी गई. आणि दिनूले सुद्धा खूप आनंद झाला ती जुली जाय निवरतवे. आणि ज्यावेळेस जुली हेरमा होती तर दिनूना चेहरा देखासारखा होता. दिनूसुद्धा असा घाबरी घेता. आणि त्यांना पप्पाला सांगतो, "काढा पप्पा लवकर तिले, काढा पप्पा लवकर तिले." तर तो पण घाबरी घेता. आणि त्या का ते आता घर आणि तिले आणि त्या का कशी मस्त अंग अशी माटीमा लोळी राहिनी ती आते, तिले पण आनंद होईना. आणि आज ना काही जास्त मोठा व्हिडिओ करत नाही मी, छोटासा व्हिडिओ करा, कारण 4 दिवस पहिलेच मी तुमले व्हिडिओ टाकला होता की आपला घर नवीन पाहुणा कोण होना. तर नवीन पाहुणा आपली जुलीच होती. आणि आज जुलीले 4 दिवस हुई जातात आज आपले. जुली हेरमा जर पडी जाती तर आज थोडी बातमीच वाईट राहती, पण स्वामी समर्थना कृपाखाली चांगलं जाय ती, सुखरूप वर निघी गई.